Chhatrapati Shivaji Maharaj आंना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यातनं कळतं ना. ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही, हे आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे. त्यांनी तिथे मतदान केलं, आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील. म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही, पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही, काय जे चाललंय असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत, मग तुम्ही पण बोलताय ना, मग काढा सगळे दुबार मतदार. आणि बिहारमध्ये तर
पण इतकं असूनही सध्या महायुती सरकार असं म्हणतंय की लोकांनी
ही स्ट्रॅटेजी सगळीकडेच आहे ना. मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय, त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले दुबार मतदार दाखवलेत. मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत, मग तुम्ही पण बोलताय ना, मग काढा सगळे दुबार मतदार. आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्या पेक्षा वरती जास्ती मतदान झालंय. मग हे वरचे मतदान कुठून आले? आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रातनं ट्रेन भरभरून लोक गेली, त्यांनी तिथे मतदान केलं, आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील. म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही, पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही, काय जे चाललंय. आणि सुमोमोटो करा ना तुम्ही, प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जातंय. आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे? तीन वर्ष. तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही. त्याच्यामुळे कोणाला बोलायचा असाच प्रश्न आहे.
मग लोकशाही धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं, तर अशा पेंडिंग केसेसमुळे पण या पद्धतीच्या गोष्टी होतात असं वाटतं का?
पण चुकीचंच आहे ना हे. एखाद्या माणसाचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षच बळकावून घेताय आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे, म्हणजे तुम्ही कोणाकडे न्याय मागणार? आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली मग तोपर्यंत इलेक्शन होऊन जातील, मग काय मग काय फरक पडतो अजून तीन वर्ष? याला काहीच अर्थ उरत नाही ना.
बघा, एकीकडे
आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय, तुम्ही निवडून येणार आहात, मग या ना सरळ मैदानात आणि लढा ना. हे असं चोरी छुपे कशाला करताय?
न्यायालयीन कचाट्यामध्ये असलेल्या कबूतरखानाचं पोस्टर ताडपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही, पण अमित ठाकरे यांनी
सतरा सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली, त्याच्याबद्दल शून्य केस आहे. म्हणजे आपण साधा मराठी माणसाने आता ह्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात. तुम्ही एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात, त्याच्यावरती जीएसटी लावतात. म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसांना ओरपतंय आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फी वरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही. मग रजिस्ट्रेशन कसं झालं? डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं? आणि त्याच्यावरती शून्य केस लागते. हीच तर लोकशाही आहे ना आपली.
पण मग मिलीभगत वाटते, कारण सरकारला काय, सरकारचे महसूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नाही, Ajit Pawar ही म्हणतात की मला कल्पना नाही.
मग नसेल तर पे, तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणावं, थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीतनं. आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले आहेत रजिस्ट्रेशनचे, जे अख्ख्या चॅनलवरती झळकलेले आहेत, ते बघा, वाचा जरा.
अमित ठाकरेंवर केस दाखल झालेली आहे महाराष्ट्र.
मला अभिमान आहे, खूप अभिमान आहे. मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल.
पण एकंदर पाहिलं गेलं तर त्या Navi Mumbai ला ज्या काही गोष्टी घडल्या, एवढ्या दिवसापासून तो पुतळा तसा होता, माती साचली होती.
माती होती बाई, मी पण काल व्हिडिओ बघितला, मातीने माखलेला होता. आपण तुम्हाला खरं सांगू का, ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात. जसं परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही Namo Center उघडताय, तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहेत, ती तुम्ही रिफर्बिश करा ना. आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का, तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत, आम्ही आमची नावं देणार.
किल्ल्यांना हायजॅक करण्याचा प्रयत्न होता Namo Center च्या नावाने.
होऊ देणार नाही हो, काही करतील ते, आम्ही होऊ देणार नाही.
अ, त्याच Navi Mumbai मध्ये गेल्या अनेक दिवसामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचे दौरे देखील झाले, स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी येऊन गेले, परंतु पुतळा
मग आपण आता विचार करायचा की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र किती, महाराष्ट्राचे महाराज किती महत्वाचे, Chhatrapati Shivaji महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यातनं कळतं ना.
हम्म.
ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही, हे आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे.
Navi Mumbai महापालिकेने त्याच्यावरती बोलले की तिकडचं काम बाकी आहे म्हणून त्याचं इनॉग्रेशन आहे.
काल तर मी लाइटिंग बिटिंग सगळं बघितलं, मला तर कुठे काम बाकी दिसतंय आणि होतं बाकी तर चार पाच महिने कशाला झाकून ठेवलं, करून टाकायचं ना काम, किती वेळ लागतो.
पण आज Amit Thackeray यांनी थेट सांगितलेलं आहे की जर महाराजांवरची केस असेल तर हजार केसेस मी अंगावर घ्यायला तयार आहे.
आम्ही पण घ्यायला तयार होतो. मला अभिमान वाटतो एकदम.
कसा बघतो आपण?
मी बोलली ना की आमच्या पोराचा मला अभिमान वाटतो.
गडकिल्ले उपेक्षित आहेत, महाराजांचे
साहेबांनी त्यांच्या पहिल्या ब्लू प्रिंटमध्ये सांगितलं होतं, कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्रात बांधून हजारो कोटी खर्च करण्यापेक्षा महाराजांचे जे गडकिल्ले जिथे स्वतः महाराजांचा पदस्पर्श झालाय ते तुम्ही रिज्युमिनेट करा. आता आपल्या इकडचे मुंबईतलेच किल्ले बघा, बांद्रा किल्ल्यावरती परवा दारू पार्टी चालू होती, माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे.
हम्म.
तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल, पटकन जातील आणि रजिस्ट्रेशन करून ते किल्ले पण ताब्यात घेतील.
त्या किल्ल्यावरती परवानगी देणं कितपत योग्य आहे?
आता
कारण जे आयोजक होते ते बोलत होते की आम्ही परवानगी घेतलेली आहे या संदर्भात.
कोणाकडनं घेतली, कोणाकडनं घेतली परमिशन?
बांद्रा
झोपडी बांधायला कोण कोणाकडची परमिशन घेतं? आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात? किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता, आपण आता इथे एक इथे बांधा बघू, ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही? मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का? तर तसं सांगा मग.
ते बांद्रा किल्ल्यावरती दारू पार्टी.
एकंदर आज अजून एक गोष्टी पाहिली गेली ती म्हणजे आदित्य ठाकरेंनी हे देखील ट्विट केलं की कुठे ना कुठे हे जे केस आहे ती चुकीची आहे आणि पाठराखण केली आणि त्यांना गर्व वाटतो की असं Amit Thackeray यांनी करून दाखवलं. कसं काय होतं?
मग आम्हाला पण नाही, चांगलं आहे ना, भाऊ हो एकत्र लढतायत, चांगलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.